बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मोहोपाड्यात सर्व पक्षांकडून जाहीर निषेध करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्यांवर झालेले अत्याचार या विरोधात मोहोपाडा येथे सर्व पक्षीयांसह सामाजिक संघटनांच्या वतीने मोहोपाडा बाजारपेठेतील शिवाजी चौकात जमून निषेध नोंदवण्यात आला. बदलापूरमधील दुर्दैवी घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी निवेदनाद्वारे महिलांनी रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्याकडे केली. यावेळेस महिला वर्गातील अत्याचारात वाढ होत असून शासनाने कडक कारवाई करावी, कठोर कायदा कठोर कायदे करून त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी महिलांनी केलेली आहे. एकीकडे लेक लाडकी बहीण लाडकी या योजनांच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी योजना राबवल्या जात आहे, तर दुसरीकडे राज्यातील महिला, मुली आणि लहान बालिका देखील सुरक्षित नसल्याचं महिलांनी बोलताना सांगितलंय. यावेळेस महिलांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. महिलांना सुरक्षा मिळायलाच हवी, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, नको तुमचे दीड हजार, आम्हाला द्या सुरक्षेचा आधार या घोषणा यावेळेस करण्यात आल्या. या घटनेचा रासायनीमधील मोहोपाडा या ठिकाणी सर्व पक्षांसह सामाजिक संघटनांनी निषेध व्यक्त करत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी कॅमेरामॅन पॅडी कुरंगळेसह अमोल सांगळे, रसायनी.
बोललं पाहिजे. द्या रामपुरी सगळ्या महिलांना, ठेवा बॅगेत, आम्ही सरकार बसलोय. हे आहे का त्यांच्यात हिंमत? प्रत्येक लहान मुलीच्या बॅगेत सुद्धा हे, आणि पोरींनी पण आता लक्षात ठेवलं पाहिजे. हे या दरम्यान मी सांगते की तुम्ही लिपस्टिक ही पावडरला ठेवू नका, ठेवा बिंदास, जे होईल ते होईल. पोलीस काय करतात ते बघून घेऊ. हे फक्त सरकारने, हे जे शिंदे सरकार आणि शिंदे सरकार आनंद दिघेंच्या साहेबांच्या ह्याच्यावर बोलतो, आम्ही आनंद दिघेंच्या विचारावर आहे. आत्ता जर आनंद दिघे साहेब असते ना तर ही घटना घडली असती, कधी त्याला कधी त्याला चिरफाड केला असता. हे कोणतं कोणतं सरकार आहे? तुम्ही पंधराशे रुपये वाटताय, साड्या वाटताय, द्या तलवारी पोरींच्या हातात. बघा पोरी कोणाची हिंमत होईल का? आज त्यांना आया बहिणी नाही का? फाशी द्याल, फाशी नंतर आणि ज्या दिवशी होईल त्याच दिवशी तुम्ही चिरफाड करा सांगा, आम्ही आम्ही कायदा बघून घेऊ म्हणा. मग
आहे की लाडक्या बहिणीला पंधराशे नको आहेत, लाडक्या बहिणीला सुरक्षितता पाहिजे.
सुरक्षा द्या.
पहिली गोष्ट सुरक्षा. लाडकी बहीण पंधराशे रुपये घेऊन काय करणार आहे हो? पहिले सुरक्षा द्या. मंदिरात नाही सुरक्षित, कामाच्या ठिकाणी नाही सुरक्षित, का नाही शाळेत सुरक्षित नाही, कुठे बाहेर गेलं तरी सुरक्षितता पाहिजे ना. गृहमंत्री करतात काय?
हॉस्पिटलमध्ये जी सेविका आहे तिचे हे करते तिच्यावर पण आज हे होत आहे.
तिचंही डॉक्टरवर पण कलकत्त्यामधल्या
डॉक्टरीवर आज
आज ती आज
डॉक्टरवर पण अत्याचार
कोलकात्याला हे झालं
जनकल्याणासाठी आज
करून तिचा खून
आणि आज
झटते, तर तिने
करण्यात आला.
परत हे झालंय.
तिला पण आज सोडली नाहीये,
मग
छत्तीस तास तिने हे केलेलं होते सर्व्हिस करून, ती बिचारी थोडासा आराम करायला गेली तर तिथे तिचं हे झालं.
तिचे पण आज केले. म्हणजे आम्ही आयुष्यभर आंदोलनच करायचं का?
आज पुण्यामध्ये ऐकायला आलंय आज अकोल्यामध्ये ऐकायला आलंय.
आम्हाला हेच आहेच का? अशा भडव्याला इथे समोर आणा, आम्ही जाळून टाकू ना.
मग पब्लिकच्या हातात द्या ना.
त्यांच्यात नसेल होत तर, आजवर सगळे बंद होत असले तर कशाला ठेवलं?
कालच्या बदलापूर येथे झालेल्या घटनेचा सर्वप्रथम आम्ही महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटना आणि मोहोपाडा येथील सर्व नागरिक धिक्कार करतो. आणि हे धिक्कार करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो, काल घटना झाली, महिन्याभरात तीन झाल्या, आज दिवसा दिवसाआड पेण दादर येथे पुन्हा एक घटना झाली. त्या घटनेत देखील त्या मुलींना चॉकलेटचा आमिष देण्यात आलं. पेण दादर चॉकलेटचा आमिष देऊन त्यांना नेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी बरेच चोपले. परंतु ही घटना गेल्या काही वर्षात बघितली, नंतर महिन्याभरात आता बघितल्या आणि आता दिवसावर येऊन ठेपली, उद्या तासावर येऊन, परवा मिनिटावर येऊन ठेपायची वाट बघायची का? तर ज्या पद्धतीने या सर्व मंडळींची आता भाषणं झाली याच्यात एकच दिसतंय, सरकार तर अपयशी ठरलंच, परंतु यंत्रणा कशामुळे अपयशी ठरल्या? आत्ताच माझे सहकारी मित्रांनी सांगितलं की त्यांना येणाऱ्या प्रेशरमुळे ठरल्या, परंतु पोलीस बांधव आणि सरकारी यंत्रणा यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की आपण कोणाच्या आमिषाला बळी पडायचं, कोणाच्या दबावाला बळी पडायचं, की आपण सामान्य जनतेला न्याय द्यायचं, हे आपण नक्की तुम्ही ठरवलं पाहिजे. कारण येणारी घटना ही तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर, सगळ्यांच्या घरावर असू शकते. त्यामुळे आज सकाळची घटना आम्ही उरणला निषेध केला, उरण शहरामध्ये केला. तिथून निघत असताना बोकरविड्याच्या पुढे जे एन पी टी कॉलनीत जाणारा रस्ता आहे, त्या आतमध्ये मी गेलो, मला तिथे बोलावलं, तर तिथे सायकल चालवत होती एक मुलगी. ती सायकल चालवताना तिची आई, तिचे वडील हे सगळे दोघे सोबत मुलीला सायकल चालवायला रडत होती. मी विचारलं तुम्ही दोघे उभे आहात, तर म्हणे आता आमच्या कॉलनीला जरी कंपाऊंड असलं ती कॉलनी देखील सुरक्षित नाहीये. म्हणजे एवढा दबाव आज मोहोपाड्यात तर आपल्या कमर्शियल एरियाच्या वरती घर आहे, इथे कुठे कंपाऊंड नाहीये. म्हणजे नक्की या महिलांनी किंवा त्यांच्या हजबंड किंवा त्यांच्या घरातल्यांनी करायचं काय हा प्रश्न पडलाय. मी शिंदे सरकार किंवा हे सगळे अपयशी ठरलेच, परंतु आता पोलीस यंत्रणा तुम्हाला मी हात जोडून आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो की आता सुरक्षा ही तुमच्या हातात आहे, ही कुठल्या सरकारच्या हातात राहिली नाही. त्यामुळे ही सुरक्षा तुम्ही नक्की जरूर नीट कराल आणि करा अशी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि या सामाजिक संघटनांच्या वतीनं विनंती करतो. कारण आता काही मिनिटावर येऊन आम्हाला ठेपायचं नाहीये, हे आता पूर्णतः कायमचे दूर घालवायचे आहेत. त्यासाठी हे प्रयत्न तुम्ही आम्ही सगळे मिळून केले पाहिजे असं मला वाटतं. जर तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीवर ही घटना होत असेल तर पुन्हा मला वाटतं जन्मलेल्या बाळावर ही घटना येऊ नये, इथपर्यंत आता बोलायची वेळ आलेली आहे. त्यामुळे मला वाटतं किती वेळेला हात विनवणी करायची. यशस्वी शिंदे असतील, कोपरखैरण्याची घटना असेल, उलवे नोडमधील नावे गावातील घटना असेल आणि आज झालेली बदलापूरची घटना असेल आणि पेण दादरची घटना असेल, म्हणजे महाराष्ट्रात या घटना आम्ही कधी बघितल्या नाही. भारताच्या कानाकोपऱ्यात आम्ही एकदम टोकावर जिथे अतिरेकी हल्ले होतील इथे घटना बघितल्या, त्या दबावामुळे बघितल्या, पण तोच दबाव जर आज महाराष्ट्रात येत असेल तर हे कुठेतरी निंदनीय आहे. आणि एक जरूर शिंदे सरकार, तुम्ही आपण हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आता तुमच्या आमच्या घरावर घटना यायची वाट बघायची का, की बाबा त्या नराधमांना भर चौकात फाशी द्यायची. ही मागणी आम्ही यशस्वी शिंदेजींच्या वेळी आम्ही केली आहे, परंतु त्याला अठ्ठेचाळीस तासात ब-, जरूर पकडलं, परंतु त्याच्यावर अजून कोणतीही कारवाई केली नाही. मग ती कारवाई व्हायच्या नंतर या घटना झाल्या, मग या घटनेला तुम्ही जबाबदार धरायचे की त्या नराधमांना भर चौकात फाशी दिली नाही हे धरायचं, हे तुम्ही आता जरूर लक्षात ठेवलं पाहिजे. हा आमचा इशारा असेल की तुम्ही जर हे इशारे आमचे असेच समजत असाल तर पुढच्या वेळी या महिलाच आणि जनताच त्या नराधमांना भर चौकात फाशी दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.